वेदांतिका राजे यांच्याकडून पालिकेच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती. उच्च शिक्षित असूनही कचरा घंटागाडीत न टाकता उघड्यावर टाकणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या वेदांतिका राजेच्या सूचना. हरिजन गिरिजन सोसायटीवर कारवाई करण्याची परिसरातील नागरिकांची मागणी. सातारा नगरपालिकेपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या कुंभारवाडा परिसरात राहणाऱ्या नागरिकांना हरिजन गिरिजन सोसायटीमधील राहणाऱ्या फ्लॅटधारकांकडून टाकण्यात येणाऱ्या कचऱ्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास होत असल्याची तक्रार सातारा पालिकेला स्थानिकांनी अनेकदा देऊनही पालिका प्रशासन लक्ष घालत नसल्यानं स्थानिकांनी वेदांतिका राजे यांच्या कानावर विषय टाकताच त्यांनी स्वतः पाहणी करत परिसरातील नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतले. यावेळी नागरिकांनी पालिकेच्या भोंगळ कारभाराचा पाढा वाचून दाखवल्यानं वेदांतिका राजे यांनी उपस्थित असलेल्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून तक्रारी असताना देखील संबंधितांवर कारवाई का केली जात नाही याची विचारणा करत पालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली.
पाण्याचं प्रेशर दहा साडेनऊच्या दरम्यान खूप असतं.
साहेब हा, आणि ते दाखवा कुठं कचरा आहे.
इथून बी दिसतोय, तिकडं आला तर बरंच होईल मला.
अं, ते ह्याचं मंदिर आहे, शीतला देवी मंदिर, त्या कोपऱ्यावर एक कचरा असतो कायम. ते जर तुम्ही कचरा बघितला, ते सगळे तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. तसंच खाली कोर्टाच्या तिथं त्या ओढ्याच्या तिथं सगळ्या गाड्यांचा कचरा पडतो. सगळे जे चायनीजवाले किंवा हे हातगाडीवाले जे आहेत त्यांचा कचरा ते रात्री येऊन तिथं टाकतात. अशा सगळीकडे जर तुम्ही बघितलं कचऱ्याचं प्रमाण जे आहे, लोक त्यांच्या सोयीसाठी तिथं कचरा टाकतात. गरिबाचा कचरा नाहीये. ह्याच्याशी सुशिक्षित माणूस असुशिक्षित माणसाचा प्रश्न नाहीये.
वहिनी साहेब बोलतात.
उलट जो सुशिक्षित माणूस आहे तो कचरा टाकतो. हॅलो, ते माणसाचं नाव काय? ते नगरपालिकेने नेमलेत, त्यांना पगार दिलेत आणि कचऱ्याचे फोटो काढून त्यांना न- पाठवायचे. स्पॉट बॉय काय कचरा spot boy, spot spot boy squad असं तुम्ही नगरपालिकेने केलंय. त्याच्यात किती छत्तीस लोक आहेत का बत्तीस लोक आहेत आणि त्यांना तुम्ही पगार काढताय दर महिन्याला.
वॉर्ड वाईज आहे.
वॉर्ड स्पॉट बॉयज त्यांचं काम हेच तुम्ही नेमलंय की हे जे बाहेर कचरा पडतोय त्याचं निर्मूलन करण्यासाठी तुम्ही स्पॉट बॉईज नेमले, त्यांचा पगार काढताय. मग हा कचरा निर्मूलन का होत नाहीये साहेब? झालं पाहिजे ना, तुम्ही अधिकारी आहे, हे काम तुमचं आहे. जर एखाद्याने काम नाही केलं तर तुम्ही त्यांना नोटिसेस देता. हे ना, या माणसानी जर उद्या लाईट बिल किंवा पाणी बिल नाही दिलं तर तुम्ही कोण?
वहिनी साहेब बोलतात. शिवण
हॅलो बापट साहेब, तुम्ही ते स्पॉट बॉईज म्हणून काहीतरी पोस्ट निर्माण केली आहे ना नगरपालिकेत,
बोलवलं राठोडला फोन करा.
ट्रॅफिकसाठी नाही, कचऱ्यासाठी.
नाही, तुम्ही माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही स्पॉट परिषद का काहीतरी अशी आहे ज्याचे तुम्ही पगार पण काढताय मुलांचे.
टेंडर.
हा, मग ते ट्रायल मध्ये काय झालं? हा. हम्म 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 नाही नाही, पण मग त्या स्पॉट मग ते आता तुम्ही देत नाहीये त्यांना पगार बिगार आणि त्यांनी केलं काहीच नाही सहा महिन्यात. हम्म नाही, पण मग हे बाहेर जे कचरा टाकतात लोक, ही सगळी सुशिक्षित लोक असतात साहेब. हम्म त्यांच्यावर काय तुम्ही कारवाई करता?
हा स्पेशल स्पॉट्स.
ह्या म्हणा माणसं काढा.
मग माणसं घ्या ना. तुम्ही चार लोकांना जर दंड केला आणि त्याची जर प्रसिद्धी केली तर ह्या गोष्टी थांबतील ना साहेब? आता मागं एकाने फर्निचर ओढ्याला सोडलं होतं. ते तुमच्या कोर्टाच्या तिथं जो ओढा आहे तिथं सगळे ते चायनीज हातगाडेवाले आणि हे येऊन संध्याकाळचं घाण टाकतात. तुम्ही दोन माणसं रात्री बसवू शकत नाही त्यांचं व्हिडिओ शूटिंग करायला? मग
मी सांगा शंभर वाट.
इथं कुंभारवाड्यात तुम्हाला मी स्वतः एक दहा वेळा तरी सांगितलंय बापट साहेब की ते लोक कचरा टाकतायत, तुम्ही त्याचं काहीतरी करा. तुम्ही अजून त्यांना एक नोटीस काढलेली नाहीये. त्यांचं सांडपाणी इथं जातंय, त्या कुंभारवाड्यात सगळ्यांच्या घरात घुसतंय.
हरिजन गिरिजन सोसायटी. हरिजन.
हरिजन गिरिजन सोसायटीचं वरचं. हा, अहो वर्क ऑर्डर त्यांच्या कामाची, पण तुम्ही जे काम खोटं करताय, जे घाण करताय त्यांच्यावर काय कारवाई करताय साहेब? पहिलं तर तुम्ही आत्ता त्यांच्यावर नोटीस काढा, त्यांचं पाणी बंद करा ना हरिजन गिरिजनचं, म्हणजे ते येतील तुमच्या दारात. तुम्ही दंड केला नाही तोपर्यंत काही होणार नाही, लोक हेच करत बसतील. हा, कारण का प्रत्येकाला त्यांचे राईट्स माहित आहेत, ड्युटीज माहिती नाहीये. तर ते करा साहेब आता. आणि दुसरं, नगरपालिकेच्या सॉरी तुमचं कलेक्टर ऑफिसच्या समोर जिथं ते शीतला देवीचं मंदिर आहे त्या कोपऱ्यावर कायम घाण पडलेली असती. ह्याचे फोटो मी स्वतः तुम्हाला एक किमान दहा वेळा पाठवले सकाळचं, बरोबर आहे? तिथले दुकानदार पाठवतात, ते कुणाचा कचरा आहे ते बायफरगेट करून मी तुम्हाला फोटो पाठवले. तिथं सायक्लोस्टाईल माणसाचा ते कचरा असतो, तरी तुम्ही काही कारवाई करत नाही साहेब. आणि हे सुशिक्षित लोक आहेत, मग का परत तिथं कचरा पडतो?
दंड करा ना.
दंड करा ना, काय कारवाई तुम्ही केली? हा.
हां,
आता ही पडते पाणी ते तिथे काय करणार?
मग काय झालं? काय केलंय ते जरा तुम्ही दाखवा. आणि साहेब, माझं म्हणणं आहे, तुम्ही हे गुन्हा दाखल केलेला आणि हे जरा प्रेसला द्या, पेपरमध्ये येऊन दे दोन चार नावं, म्हणजे बाकीचे लोक घाबरतात. हां. हम्म. हम्म.
पाणी मारलं नाही तर.
हम्म. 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 ठीक आहे, करा. पण साहेब, तुम्ही ऍक्शन दाखवा काय तर. हां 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 हां.
त्यांनी घाण टाकणार गेलेच महिने त्यांनी वय नसताना
नाही, पंचवीस पोरं अपॉइंट करा, पण ती पंचवीस पोरांचं कामाचं बघा, नाहीतर ती पंचवीस पोरं नुसतंच तुमच्या हजेरी पुस्तकावर नकोय. ऍक्च्युअल ही कचरा उचलायला पाहिजे किंवा ऍक्च्युअल दंड व्हायला पाहिजे. हम्म. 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 ठीक आहे. हम्म. ठीक आहे. आणि ही जी पाईपलाईन तुम्ही घेतली आहे ना साहेब, दोन फुटी, ह्याचा काही उपयोग नाहीये. ती तीन फुटी तरी करायला पाहिजे, कारण का ते खाली जाऊन तुम्ही वॉर फुटिंगवर करा.
करतो.
तुम्हालाच मी, मला वाटतं इलेक्शनच्या आधीपासून हे काम सांगते, आता सहा महिने झालेच आहे.
इथलं होतं, इथलं हे पाणी येत होतं ना, ते बंद केलं आपण आता पाईप हे करून.
हम्म.
त्याच्यामध्ये चेंबर वर करून हे घेतलं आपण.
हो, पण हे लवकर होऊन दे, पावसाच्या आधी पूर्ण होऊन दे.
त्याच्यामध्ये झालंय वरचं वरचं काम झालं, फक्त आता खालचे पाईप आहेत ना,
दोन चेंबर आहे.
हां.
दोन चेंबर आता फक्त हे वर उचला चेंबर.
हम्म.
हा फक्त आता पाईपलाईनचा नवीन विषय तो करून घेऊ आपण.
पावसाच्या आधी.
हो, येस, दोन्ही काम केले आपण.
नाही नाही, कामं केले म्हणजे कायमचं बंद केलं का साहेब?
आता टेम्पररी नाही म्हणू शकत, आता हे वर केलं ना आपण, कायमचा विषय झाला तो.
टेम्पररी नाही. आत्ताच आहे आठ वर्ष, किती वर्ष मॅडम?
आठ दहा वर्ष झाली.
त्या टॅक्स भरत नाही, इथलं कोणी टॅक्स भरत नाही.
आंबेकरांनी इतकी घाण झाली, त्या आंबेकरांनी घाण काढली इथली, खरं म्हणलं तरी आंबेकरांनी घाण काढली.
मग आता परत निवेदन, मग काय उपयोग?
आणि मेन रोड आहे तो. दोन मिनिटं हे बोलवलंय जरा.
कोण आहे
तुमचं काम नाही का बघायचं त्यांनी काढला?
साहेब? तेवढंच नाही, तुमच्याकडे घंटागाड्या आहेत ना, हे एवढी जर भरलेली घंटागाडी असली तर ह्यातनं पडणार नाही रस्त्यावर. दुसरी गोष्ट, तुम्ही नागरिकांना आव्हान करताय ओला कचरा वेगळा करा, सुका कचरा वेगळा करा. रोज सकाळ संध्याकाळ तुमचे ते म्युझिक लावलेल्या गाड्या फिरत असतात, ओला वेगळा करा, सुका वेगळा करा, बरोबर आहे? मग त्याचं तुम्ही परत काय करता? ते असं एकत्र करता आणि ते कचरा डेपोमध्ये एकत्र जातं.
करून घेतो ना, हे दुरुस्ती करून घेतो दोन दिवसात.
कधी?
तर एक महिना झाला ही अशी कंडिशन आहे.
नाही नाही दोन महिने नाही, आत्ताच बराच वेळ आत्ताच काढलेला, आत्ताच मग असं आता त्याला पण वॉर्निंग दिलं आता मी.
हो. हो.
दुसरं, तुमचा कचरा हा रस्त्यावर पडतो.
नाही, आताच मगाचाच विषय इथं भरून घेतला ना.
हे मगाचा विषय नाही साहेब, तुम्ही येत नाही विषय निपटायला म्हणून हा मगाचा विषय आहे. तुम्हाला ह्या गोष्टी कितीतरी वेळा सांगितल्या. तुमच्या नगरपालिकेच्या गाड्या ह्या कासला जातात कचरा आणायला हॉटेलवाल्यांचा, पण इथं नागरिकांसाठी त्या चार फेऱ्या वाढवू शकत नाही का?
असं ह्या आपल्या गाड्या नाही, त्या प्रायव्हेट गाड्या आहेत.
जातात
साहेब, मी बातमी लावली, मी सीओ साहेबांना पण सगळं.
प्रायव्हेट गाड्या, प्रायव्हेट गाड्या होत्या त्या, प्रायव्हेट होत्या गाड्या,
नाही नाही,
नाही?
प्रायव्हेट होत्या.
तेरा नंबरची आणि बारा नंबरची गाडी साहेब, मी सांगतो नंबर साहेब.
तुम्हाला नंबर सकट ते सांगतात.
तुम्ही नाही म्हणून ढकलू नका काय.
नाही म्हणून ढकलू नका ना साहेब. तुम्हाला हा कचरा जर बाहेर पडलाय, तुम्ही त्या सोसायटीवर काय ऍक्शन घेतली?
इथं बा दाखवतो तुम्हाला, या की.
हं? दुसरी गोष्ट, थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा, त्यांचं
सगळीकडं जो कचरा पडलेला असतो, मेन तुम्हाला सांगते, तुमचा अजिंक्य कॉलनीच्या भोवती सगळीकडं कचरा पडलेला असतो. तिथं कुठं झोपडपट्टी आहे? नाही, सगळा सुशिक्षित वर्ग आहे. अं, तुमच्या अं, कोर्ट कोर्टच्या शेजारी जो ओढा आहे तो ओढा जाऊन बघा, त्याच्यात सगळीकडं कचरा पडलेला आहे. सगळे हातगाडीवाले संध्याकाळचा येतात, तिथं कचरा रिकामा करतात. तिथं तुम्हाला जो कचरा पडलाय त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की हा हातगाडीचा कचरा आहे. कुठल्या म्हणजे बिगरीतल्या पोराला पण सांगेल की तो हातगाडीचा कचरा आहे. त्या शीतला देवी मंदिराच्या तिथं कलेक्टर ऑफिसच्या समोर कोपऱ्यावर कचरा असतो. तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. ते सुशिक्षित आहेत काय? तुम्ही त्यांच्यावर कारवाई करता?
आणि आपण त्यांना पत्र दिले की प्रत्येक ठिकाणी आपण कर्मचारी तिथे ठेवले,
पुढं काय साहेब, हे
दंड करा हो,
आपण नाईटला कर्मचारी ठेवले आपण.
वर्ष आणि वर्ष वर्ष आणि वर्ष तिथं कचरा पडतो.
दंड करा दंड.
दंडाचं पावती आपण चालू केले ना, केले तर एकशे ऐ- आता काहीतरी दहा ते पंधरा लोकांनी केले, पंधरा लोकांना
किती केले दंड आतापर्यंत?
किती दंड किती गोळा केला?
एकशे ऐंशी रुपये कचरा टाकण्याचा दंड आहे आपला.
पण ती सगळ्यांना नोटीस बजावून
एक दहा एक लोकांना आपण केलं, आता चालू केले आपण कंटिन्यू. ते नाईटला पण आपले कर्मचारी थांबतात.
कोण कर्मचारी थांबतात नाईटला?
कदमी
दंड केलेले पेपर आउट करू दे ना एकदा.
पेपरला सांगा ना तुम्ही.
पेपर आउट करा ना एकदा तुम्ही, म्हणजे माणसांना पण कळेल की दंड व्हायला लागलाय.
हा,
हा, आणि नावं आली म्हणजे ते आपल्याला बोलता येईल.
प्रशांत
हा.
आंबेकर तिथला
आंबेकरांची ते असते.
मॅडम कंटिन्यू आता ते
कमी केले आपण.
तुम्ही एकटे असता, अजून अख्ख्या शहरात तुम्ही फिरता,
बाकीचं काय नाही, माझ्या वार्डात तुम्ही बघणार नाही.
मुकादम
मग तुमच्या वॉर्डात कुठं कचरा
आणि बाकीचे बाकीचे
वार्ड आहे ठराविक ठिकाणी इथं.
नाही
जिथं तिथं आम्ही आता उभे केलेत माणसं, तिथं तिथं बंद केलेलं आहे, बंद केलेलं आहे.
तिथं कमी होत आले आता, थोडं थोडं हळूहळू कमी होईल.
आणि माणसं काढली की परत पडणार.
आपण कंटिन्यू माणसं ठेवणार, पावती बुक वगैरे घेऊन ठेवतो आपण.
नाही, असं बरोबर नाही साहेब. काय होतं, शहर घाण दिसतं आणि हा सगळा कचरा सुशिक्षित लोक टाकतात. दारूच्या बाटल्या सुशिक्षित लोकांना परवडतं, गरीबाला परवडत नाही ब्रँडेड दारू. गाद्या तिथं टाकलेल्या आहेत, डायपर्स टाकलेले आहेत. मग याला जबाबदार कोण? ती माणसं टाकतात हे तुम्हाला माहिती आहे ना. चला तुम्ही जाऊन या तिथं, घेऊन जावा त्यांना.
दाखव रे त्यांना. अहो, दाखव त्यांना.
नाही, एक
इकडे बाजूला बघा, लागेल तुम्हाला मग. नीट नीट उभा राहा.
आज पाहणी करते असं नाहीये. हे चार व- चार महिन्यापूर्वी मला इथल्या महिलांनी सांगितलं होतं की वर जी सोसायटी आहे हरिजन गिरिजन सोसायटी, त्यांचं जे सांडपाणी आहे ते ओढ्यानी खाली येतं आणि त्याच्यात म्हणजे लोकांच्या घरात ते घुसतं. जवळजवळ आठ दहा वर्ष झाले नगरपालिकेला हे सांगून पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नव्हती. त्याच्यानंतर बापट साहेब मला म्हटले की त्याची कारवाई आम्ही करतोय, तिथं आम्ही पूर्ण बंदिस्त बांधकाम करतोय. त्याच्यावर त्यांचं म्हणजे नागरिकांचं असंही म्हणणं होतं की ते लोक कचरा टाकतात, घाण टाकतात, वारंवार सांगून पण ते उचललं जात नाही. म्हणून आज त्यांच्या सांगण्यावरून, ते आजी कुठे गेली, ते वर आहे, त्यांच्या सांगण्यावरून मी आज आली आहे. ते खरंच तशी परिस्थिती आहे का बघायला, आणि खरंच ती परिस्थिती आहे. म्हणजे त्यांचं सांडपाणी ह्या लोकांच्या घरात जाऊन त्यांनी का सोसावं? आणि हे पाईपलाईन मंजूर आहे, पण ती दोन फुटाची मंजूर पाईपलाईन मध्ये काही उपयोग होणार नाही, कारण का परत ते पाणी अडणार आहे, ते तुंबणार आहे पुढे येऊन आणि परत त्या लोकांच्या घरी घरात ते घुसणार आहे. तर ह्याच्यावर कायमचा तोडगा काहीतरी निघाला पाहिजे. बापट साहेबांनी सांगितलंय की आम्ही ती पाईपलाईन मोठी करतो, ज्या तिथं वर दोन टाक्या आहेत सॅनिटेशनच्या त्या पण मोठ्या करतो, म्हणजे ती त्यांना म्हणजे तशी सुविधा होईल. पण त्याच्याहून जास्त माझं म्हणणं आहे की ज्या सोसायट्या असं त्यांचं सांडपाणी बाहेर सोडतात, दुसऱ्या नागरिकांना त्रास होतो, त्या सोसायट्यांवर कारवाई व्हावी. जिथं जिथं लोक बाहेर कचरा टाकतात त्या लोकांवर कारवाई व्हावी, कारण का कुठलाही गरीब माणूस स्वतःचा कचरा बाहेर टाकत नाही, त्यांच्याकडे तेवढा कचरा करायचे पैसेच नसतात. ह्याचे जर तुम्ही कचरा बघितला तर याच्यात प्रामुख्यानं भारी दारूच्या बाटल्या असतात, तिथं तर गाद्या पडल्यात, डायपर्स पडलेले आहेत, अशा गोष्टी हे गरीब टाकत नाही. हे सुशिक्षित माणूस स्वतःचं म्हणजे काम हलकं करायला म्हणून वाटेल तिथं टाकतात. ही गोष्ट थांबली नाही तर तुमचं शहर कसं सुंदर होणार आहे? तर प्रत्येक नागरिकाला जर वाटलं की हे माझं शहर आहे, मला साफ ठेवलं पाहिजे, माझी जबाबदारी आहे, मी घंटागाडीतच टाकणार किंवा मी त्या कचऱ्याचं स्वतः निर्मूलन करणार, तर जास्त बरं.
त्याच्यासाठी आज इथं आलेली आहे, बाकी काही नाही. Thank you.